सगळे सोयरेचा हा कायदा आमच्या ओबीसींच्या बोकांडीवर बसवायचा, तर असं समजू नका की ओबीसीची उपद्रव मूल्य कमी आहे. आम्ही तो जर 288 उमेदवार उभा करणार असेल तर आम्ही त्याच्या प्रत्येक मतदारसंघात, कारण आम्ही 450 जातीत विखुरलेला हा 6 कोटी जनतेचा हा ओबीसी समाज आहे. आणि मग आम्ही विधानसभेला किती उमेदवाऱ्या भरायच्या आणि कसं या महायुतीला पाडायचं ते आम्ही ठरवू. त्यामुळं
नमस्कार, जय ज्योती, जय क्रांती. मराठा आरक्षण संदर्भात सगे सोयरे अधिसूचना रद्द करावी या मागणीसाठी आता ओबीसी संघटना आक्रमक झाल्या असून वडीगोद्री येथे प्राध्यापक laxman hake, Navnath Waghmare आणि पुणे येथे ॲडव्होकेट मंगेश ससाणे, मृणाल ढोले पाटील हे उपोषणात बसलेले आहेत. दोन्ही ठिकाणच्या उपोषणाला ओबीसी समाजाचा वाढता पाठिंबा मिळत आहे. अनेक संघटनांमध्ये सहभागी होत आहे. पुणे येथील ॲडव्होकेट मंगेश ससाणे, मृणाल ढोले पाटील यांच्या आंदोलनाचा, उपोषणाचा आढावा घेतलाय आमचे सहकारी किशोर वचकल आणि शुभम बोरवाके यांनी.
प्रमुख मागण्या काय आहेत आपल्या?
तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्य मागणी एकच आहे आपली, की जो अनुसूचित जाती जमाती SBC OBCच्या जातीचे प्रमाणपत्र देण्याचा जो अधिनियम 2000 आहे, याच्यामध्ये 26 जानेवारीला त्या एका अशिक्षित माणसाच्या हट्टापायी राज्य सरकारने एक त्याच्यामध्ये सूचना किंवा एक व्याख्या टाकली नवीन, सगे सोयरे आणि गणगोत. आणि हेच ओबीसींच्या अनुसूचित जाती जमाती म्हणजे SC STच्या अंताचा कारण बनणार आहे. जर हा अधिसूचनेचा अध्यादेशात रूपांतर झालं तर अशा ढोबळ शब्दावरून कोणीही कोणाला हा माझा सगे सोयरा आहे, हा माझा गणगोत आहे म्हणून ॲफिडेविट देईल आणि ह्या अशा दाखल्यांचा बाजार मांडला जाईल आणि SC ST OBCचं आरक्षणाचा याच्यातनं पूर्णपणे विमोड होणार आहे, पूर्णपणे आरक्षण संपणार आहे आणि OBCचं अस्तित्व नोकरीमधील, शिक्षणामधील, राजकारणामधील पूर्णपणे संपून जाईल. त्यामुळं ही सगे सोयरेची अधिसूचना ही रद्द करण्यात यावी, ही आमची प्रमुख आणि प्राधान्याची राज्य सरकारकडे मागणी आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की लोकसभा निवडणुकीला महायुतीला फटका बसला आणि आता पुढचं काहीतरी एक सेफ ग्राउंड तयार करायचंय म्हणून असला काहीतरी सगळे सोयरेचा हा कायदा आमच्या ओबीसींच्या बोकांडीवर बसवायचा, तर असं समजू नका की ओबीसीची उपद्रव मूल्य कमी आहे. आम्ही तो जर 288 उमेदवार उभा करणार असेल तर आम्ही त्याच्या प्रत्येक मतदारसंघात, कारण आम्ही 450 जातीत विखुरलेला हा 6 कोटी जनतेचा हा ओबीसी समाज आहे. आणि मग आम्ही विधानसभेला किती उमेदवाऱ्या भरायच्या आणि कसं या महायुतीला पाडायचं ते आम्ही ठरवू. त्यामुळं चुकून पण अशा प्रकारे तुम्ही आमच्या ओबीसीचा घात करणारा हा सगळे सोयरेच्या अधिसूचनेचा अध्यादेशात रूपांतर करू नका.
खरं तर मला असं वाटतं की हे सरकार असं समजत आहे, 7-8 महिन्यापासून आपण पाहतोय की एक व्यक्ती उपोषण करतो आणि त्यांनी उपोषण केलं की हे सरकार त्याच्या सर्व मागण्या पूर्ण करते, त्याच्या अट्टाहास पूर्ण करतोय. म्हणजे इथून पुढच्या ह्याच्यामध्ये आपण असं समजू की आपण पण आता आम्ही पण उपोषणाला बसलो आहे, मग आमचा पण हट्ट पुरवताय का हे सरकार, हे आता आम्ही पाहणार आहोत. खरं तर हे अगदी पाहिलं गेलं तर लोकसभेच्या इलेक्शनला आता त्यांना जरांगे पाटलांना असं वाटतंय की मी माझ्यामुळे सर्व काही इलेक्शन मी पलटवले आहे किंवा काय, तर असं काही नाही आहे. आम्ही जे आत्ता ओबीसी बांधव आमच्यासोबत कदाचित नसतील, म्हणजे आता कदाचित आम्ही देखील प्रामाणिकपणे आमच्या पक्षाचं काम केलेलं आहे लोकसभेला, म्हणजे सगळ्या समाज हा एकत्र येऊन आपापल्या पक्षांची कामं केली होती. पण जर पडद्याच्या आड जर आमच्या ओबीसींवर अन्याय होत असेल तर आता जो झोपलेला ओबीसी होता किंवा जे आमच्यासारखे पक्षाला बांधील ओबीसी होते ते देखील आम्ही विधानसभेला या सर्व गोष्टींपासून अलिप्त होऊ आणि मग ओबीसींची ताकद काय असेल हे दाखवू. जर तुम्ही आम्हाला असं गुंडाळत असेल तर आम्ही तुम्हाला नक्की आमची ताकद येणाऱ्या इलेक्शनला दाखवू. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे रद्द करा, रद्द करा, सगळे सोयरे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, सगळे सोयरे रद्द करा. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे रद्द करा, रद्द करा, सगळे सोयरे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, सगळे सोयरे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, सगळे सोयरे रद्द करा. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. ओबीसी
या संदर्भात आपल्या काय प्रतिक्रिया ह्या नक्की कमेंट करा आणि चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. जय ज्योती, जय क्रांती.